आता थंडीचा महिना आहे, संध्याकाळचं का नाही लई गारठा पडतोय, तर उष्णतेचं काय खायचं तर बाजरीचं खिचडी करून खायची, म्हणजे उष्णता कमी हो- जास्त होत्या. उबदार का नाही ही आता बाजरीची आपण संध्याकाळी खिचडी करून खाऊया. घरच्या झाडाचा माझ्या नारळ कसं खोबरं आहे बघा, पांढरं दोटून, ह्याच्यात पाणी अक्षी साखरेचं पाणी प्यायल्यावानी पाणी लागलं.
आता हे मी स्वच्छ निवडून दोन वाटी बाजरी घेतल्या. ही घरच्या मुगाची डाळ आहे बघा, पाट डाळ आहे ही, ही एक वाटी घेतल्या. ही अर्धी वाटी तांदूळ घेतले, तुम्ही कुठला पण तांदूळ घेतला तरी पण चालतंय. एक अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी शेंगदाणा आहे.
आता ही स्वच्छ बा बा- बाजरी का नाही अशी चांगली चोळून अशी धुवून घ्यायची. अशीच बाजरी ठेवायची नाही, जरा मोठी मोठी का नाही एका दोन एका दोन करून असं पाट्या वाटून घ्यायची. हे बघा ही कशी बाजरी बारीक अशी वाटून घ्यायची भगरं भगरं.
आता पाणी गरम करायला ठेवायचं. खिचडी करताना वरनं कधी थंड पाणी घालायचं नाही, गरम घालायचं, म्हणजे लवकर खिचडी शिजत्या. थंड पाण्यात का नाही असं डाडरल्यासारखं होतं. तुपात खिचडी केली का नाही खिचडी लय चांगली लागते, म्हणून थोडंसं तूप घालायचं. एक पळीभर तूप घातलं या. आता फोडणीसाठी एक चमचा मोहरी टाकायची. आता एक चमचे जिरं टाकूया, थोडासा कढीपत्ता, ही एक कांदा चिरला हे पण टाकायचा ह्यात. चांगलं हलवून घ्यायचं. कांदा बरोबर एक पाच सहा मिरच्या बारीक केल्या त्या मोडून हे पण टाकायचं. एक दहा बारा पाकळ्या आणि एक तुकडा आल्याचा बारीक वाटून घेतलाय, हे तेलात टाकून. एक अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचं. आता दोन टोमॅटो चिरल्यात उभी, हे पण टाकायचे. थोडासा हिंग घालायचा. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक पळी टाकायची. एक चमचाभर हळद घालायची. आता ही मुगाची पाट डाळ हे पण ह्याच्यात टाकायची. आता तुरीची डाळ, हे आता तांदूळ अर्धी वाटी धुवून घेतल्यात, हे पण टाकायचे. आता हे घबर घबर पाट्यावर वाटल्या बाजरी, तर हे ह्यात घालायचे.
आता ही गरम करून पाणी घेतलेलं आहे, हे ह्यात घालायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची. अर्धी वाटी खवल्यालं वल्ल खोबरं टाकायचं. आता झाकून ठेवूया. अजून एक दहा पंधरा मिनिटं ह्याला शिजायला पाहिजे. अशी मऊ खिचडी शिजून द्यायची. एक जीव सगळ्या ह्याचा झालाय बघा. बाजरी सगळ्या डाळी तांदूळ व्यवस्थित शिजले ते. आता खिचडी बरोबर खायला पापड पाहिजेत. आपण आरावर पापड भाजून.